खासदार शोभा बच्छाव यांच्या वतीने आदर्श महिला पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. खासदार शोभा बच्छाव यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त समाजात विशेष नावीन्यपूर्ण व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यासाठी आदर्श महिला पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या भव्य कार्यक्रमास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे, शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, माजी महापौर कल्पना माले, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, महानगरपालिका आयुक्त अमिता दड्डे पाटील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, प्राध्यापक बाबा हातका, प्रतिभा शिंदे प्रमुख उपस्थिती होती. धुळे लोकसभा मतदारसंघातील अनेक कर्तृत्ववान महिलांचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा सत्कार सोहळा गल्ली नंबर सहा, मनभावन बँक्वेट हॉल, धुळे येथे पार पडला. महिलांच्या योगदानाला प्रोत्साहन देणारा हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला. यावेळी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले.
राष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या धुळे लोकसभा मतदार संघातील आदर्श महिला पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा हा सन्मान, हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आज मला अत्यंत आनंद होतो आहे की आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान आपण करतो आहोत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये जे काही उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो आहे.
तर आपल्या या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी होतोय. खरं तर ताईंचाही सन्मान म्हणजे तो झालेलाच आहे. मी पाहिलं ताईंचा जो राजकीय प्रवास आहे तो खरोखर अ, खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे अनेक आम्ही म्हणतो, सर्वजण म्हणतात राजकारणात की शोभाताई बच्छाव हे अत्यंत भाग्यवान आहेत, नशीब थोर, त्यांचं नशीब एकदम पक्का आहे. आणि अ, असा अनुभव अनेक वेळेस आलाय. पण पहिलं तर नशीब त्यांचं चांगलं आहे, कारण त्यांना दिनेशराव बच्छाव मिळालेले. हा मात्र त्यांच्या नशिबाचा पहिला मी मानतो की एक भाग आहे की कारण अ, प्रतिभा त्यांनी सांगितलेलं की किती महत्त्व असतं आपल्याला एक अ, मनापासून साथ देणारा जोडीदार त्या ठिकाणी. म्हणून आमचे मित्र दिनेशजी बच्छाव हे नेहमी त्या ठिकाणी अत्यंत भक्कमपणाने ताईंच्या पाठीशी असतात. त्या नगरसेविका झाल्या, लगेच महापौर झाल्या, महापौराची टर्म सुद्धा परत वाढली. ताई नंतर त्या ठिकाणी आमदार झाल्या, आरोग्य मंत्री झाल्या, नंतर इथे खासदार. आम्ही नेहमी चर्चा करतो कारण निवडणूकच्या बाबतीमध्ये, पण आम्हाला खात्री होती, मी म्हणतो की ताई शंभर टक्के निवडून येणार, कारण त्या नशीबवान आहेत. परंतु त्या नुसत्या नशीबवान नाही आहेत. मला आपल्याला हे सांगायचं आहे की मी पाहिलं की नाशिकच्या महापालिकेमध्ये जेवढे म्हणून आता मी आम्ही विकास कामाचं पाहतो, मला असं की ताईंच्या काळामध्ये जेवढी विकास कामं झाली तेवढी आतापर्यंत कुणाच्याही काळामध्ये झाली एवढी विकास कामं ताईंनी केली. आणि आरोग्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांना जी संधी मिळाली त्यामध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत उत्तमपणाने काम केलं. मी ताईंना विनोदाने म्हणत होतो, विनोदाने माझ्या मनाची भावना होती, जर केंद्रात का काँग्रेसचं शासन आलं तर ताई निश्चितपणाने म्हणत होते आरोग्यमंत्री होतील अशी माझी धारणा होती. असं आता नाही आता पुढच्या वेळेस निश्चितपणाने येईल अशी आपण त्या ठिकाणी आशा. मित्रांनो, आता प्रतिभा ताईंनी खूप चांगलं सांगितलेलं आहे की आजपर्यंत जो की आपण बघतोय की खूप आनंद वाटतो, इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान झाल्या, प्रतिभाताई पाटील राष्ट्राध्यक्ष झाल्या, राष्ट्रपती झाल्या, त्याचप्रमाणे आता द्रौपदीताई मुर्मू ह्या महामहिम राष्ट्रपती झालेल्या आहेत. तेव्हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कल्पना चावला असतील, सर्व क्षेत्रामध्ये महिला शास्त्रज्ञ, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ह्या भरारी घेत आहेत. राजकारणामध्ये सुद्धा एक मोठी संधी महिलांना मिळेल. अनेक कर्तबगार महिलांनी त्या ठिकाणी ते सिद्ध केलेलं आहे. ममताताई बॅनर्जी असतील, अनेक महिलांचा उल्लेख त्या ठिकाणी करता येईल. आणि अशा रीतीने आपण बघतोय की निश्चितपणाने मोठ्या महिला शिकतायत. आणि अनेक मी पाहिलं आमचे मित्र आहेत की ज्यांनी एक मुलगी झाली, म्हणजे पवार साहेबांपासून आदर्श घेऊन अनेकांनी एक मुलगी दोन मुलीवर ते थांबलेले आहेत. तेव्हा हे बदल होत आहेत, खूप चांगली गोष्ट आहे.